प्रभाग क्रमांक 11 दर्गा रोड परभणी येथून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार शमशाद बेगम सय्यद इलाही राज, जाकिरा बेगम मोहम्मद नयुमुद्दीन, रुखसाना बेगम अब्दुल हमीद तसेच मुस्दिक खान उर्फ मशू खान यांनी निवडणूक प्रचारात स्पष्ट आघाडी घेतली आहे. घराघरात जाऊन तसेच प्रत्यक्ष भेटीगाठी घेत उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधला. परिसरातील पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छता, आरोग्य, मूलभूत नगरी सुविधा या प्रश्नांवर भर देत विकासाचा अजेंडा मांडण्यात येत आहे. प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून काँग्रेस पक्षाच्या धोरणांवर विश्वास व्यक्त केला जात आहे. घरोघरी जाऊन मतदारांपर्यंत पोहोचत विकास कार्याच्या आश्वासनावर हे उमेदवार मतदान नागरिकांना मागत आहेत. यामुळे प्रभाग क्रमांक 11 मधील निवडणूक अधिक रंगतदार बनली असून काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवारांना युवकासह सर्वसामान्यांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळत असल्याचं दिसत आहे. मतदारांचा वाढता पाठिंबा आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह पाहता प्रभाग क्रमांक 11 मध्ये काँग्रेस उमेदवारांची स्थिती भक्कम असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रतिनिधी सय्यद विखार, परभणी.